ते काय म्हणते, ह्यो महाराष्ट्राचा सातबारा काय तुझ्या नावचा केला का रे? आ? अरे हा कुणाच्या नावचा आहे जरा इतिहासात जाऊन बघ, कुणाच्या नावचा आहे हा? आमचा बाप इथं पाठीमाग आहे ना, हा उभा त्या बापाच्या नावचा हा साते सातबारा आहे. आणि तो सातबारा त्याचे हक्कदार आम्ही त्याचे वारस आहेत. कुणाचा आहे? आमचा नाही तर कुणाचा आहे हा सातबारा? कुणी महाराष्ट्र घडवला महाराज हा? हाती तलवार घेऊन रणी भिडलाया जाऊन, हाती तलवार घेऊन रणी भिडलाया जाऊन, केली मुघल शाही नष्ट. माझ्या राजाने घेतलेत कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र. माझ्या राजाने घेतलेत कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र.
माझ्या राजाने घेतले कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र. माझ्या राजाने घेतले कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र.
माझ्या राजाने घेतलेत कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र. माझ्या शिवबाने घेतलेत कष्ट म्हणून घडला या महाराष्ट्र. माझ्या शिवबावानी राजा आजवर नव्हता पाहिला, माझ्या शिवबावानी राजा आजवर नव्हता पाहिला, मावळ्याच्या साथीत काढला या मातीत मुघलशाहीला. मावळ्याच्या साथीत मनगटात बळ असणारा हा मराठा पण समोर आला तर कापला जातो. कधीपर्यंत सहन करायचे हे अन्याय? कधीपर्यंत सहन करायचा हा अत्याचार? मा जिजाऊ त्यावेळेस माहुली किल्ल्यावर आहे. जिजाऊ माहुली किल्ल्यावर असताना तत्कालीन परिस्थितीमध्ये शहाजी राजांनी निजामशाही सोडली आणि आदिलशाही स्वीकारली. राजांना जावं लागणार कुठे? त्या आदिलशाहीमध्ये. आदिलशहाची चाकरी करण्याकरता जावं लागणार. पण जिजाऊंना सोबत घेऊन जाणं शक्य नाही का? माझ्या मा जिजाऊ अवघ्या पाच ते सहा महिन्याच्या गरोदर आहे आणि या अवस्थेमध्ये जिजाऊंना प्रवास करणं शक्य नाही म्हणून राजे म्हणतात, जिजा तुम्हाला आमच्यासोबत येता येणार नाही. जिजाऊ तयार झाल्या. राजे आम्ही थांबतो इथेच. नाही जिजा, आम्ही तुम्हाला इथे ठेवू शकत नाही. कुठून तरी खबर येते, फलाण्या पाटलाची सून यवनांनी उचलून नेली, अन्याय अत्याचार केले आणि कापून फेकून दिली. कसल्या तरी हृदयविदारक अशा घटना कानावरती येतात. नाही ठेवू शकत इथे तुम्हाला.
राजांच्या मनामध्ये प्रश्न आहे, अरे कुठे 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 ठेवावं मा जिजाऊंना? आणि त्याच वेळेस त्यांच्या नजरेसमोर विराजमान झाला आठही बाजूनी प्रशांत प्रशस्त मंदिर आणि मध्यांती विराजमान झालेला गड, गड गडाजवळचा गड, गड शिवनेरी. आल्या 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 मा जिजाऊ शिवनेरीवर आल्या. शिवनेरी गडाचे गडकरे सिदोजी विश्वासराव आणि त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई या दोघांच्या सहवासात जिजाऊ राहत आहेत. दिवसामागून दिवस जात होते, गडात खालच्या वाईट वाईट बातम्या वर येत होत्या. जिजाऊंनी उठावं, त्या शिवनेरी किल्ल्यावरती शिवाई देवीचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये जावं आणि त्या शिवाई देवीची पूजा करावी. अगं बये, या मातीने कधीपर्यंत अन्याय अत्याचार सहन करायचे? रक्त सांडावं आम्ही, या शाह्या चालवाव्या आम्ही, आणि राज्य आदिलशहाच, राज्य निजामशहाच, राज्य मोगलशहाच नाही आई नाही. या मातीवर या मातीतल्या मावळ्याचं स्वराज्य आलं पाहिजे आई. रोज जावं. एके दिवशी जिजाऊ सकाळी उठल्या, स्नान आटोपलं, फुलाची कटोरी घेतली आणि शिवाई देवीच्या मंदिरामध्ये त्या शिवाई देवीची आराधना सुरू केली. जिजाऊ पूजेला बसल्या, आरती घेणार तोच जिजाऊंच्या कानावर एक आरोळी पडली. आई ग आई, आई वाचवा वाचवा, हा यवन मला उचलून नेतो, माझ्यावर अन्याय करतो, वाचवा. जिजाऊ तटकन जागेवरून उठल्या, दिंडी दरवाजाकडे धावत धावत निघाल्या. लक्ष्मीबाईंनी पाहिलं जिजाऊ काही ऐकत नाही, धावत धावत आल्या आणि आडवा हात लावला. कुठे जाता सा वहिनसा, कुठे जाता? लक्ष्मीबाई आडवू लागल्या. जिजाऊ म्हणते, जाऊ द्या ग, जाऊ दे, या कोवळ्या लेकराच्या आबरूवर कोण्यातरी यवनाने हात टाकला, मी जर गेले नाही तर तिची आबरू वेशीला टांगली जाईल ग बाई, मला जाऊ दे. लक्ष्मीबाई म्हणतात, कोणा कोणाची आबरू.